माझी नवरी दिसतेस ग.
नमस्कार बापू, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ते चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते बाजूला घंटी आहे द्या दणकुन्या दाबून, म्हणजे नवीन व्हिडिओ बघता येतात. धन्यवाद. बरं असंच प्रेम राहू द्या बरं माय.
तर जय श्रीराम मित्रांनो, मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अजून एक मित्रांनो ट्रेंडिंग टॉपिकवरती व्हिडिओ आणलेले जबरदस्त. आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असं एक चॅनलला लाईक करा आणि कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करू नका पहिल्यांदा आला असेल तर. ओके, आणि हा व्हिडिओ एडिट करण्याला मला Alight Motion लागेल, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. ओके, तिथून तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचे. इन्स्टॉल केल्यानंतर बघू शकता ओपन करून घ्यायचं, जस्ट Alight Motion open करून घ्यायचे आणि तो ओपन केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसून जाईल. इंटरफेस दिसल्यानंतर बघू शकता इथं प्रेशरवरती क्लिक करायचं आहे, बीटमार्क आणि सेक्युरिटी इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. ओके, आणि तुम्हाला इम्पोर्ट करायला काही जर प्रॉब्लेम आला तर तुम्हाला त्याच्यावरती व्हिडिओ बनणार आहे, हा आय बटनवरती बघू शकता. आणि मटेरियलला पासवर्ड आहे, व्हिडिओमध्ये कुठेही दाखवेन एंडपर्यंत बघा. आणि कालच्या व्हिडिओला दोन कमेंट आले ते बघू शकता, स्क्रीनवरती बघून घ्या. एक जण म्हणते मला सॉन्ग सेंड करा आणि एक जण म्हणते पासवर्ड आहे ते मला पासवर्ड द्या. ही काय मित्रांनो, हे बघू शकता कमेंट तुम्ही बघू शकता. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत नाही आणि नंतर कमेंट करता जाऊ दादा व्हिडिओला पासवर्ड काय आहे काय नाही, तर व्हिडिओ पूर्ण बघत चला. मी व्हिडिओमध्ये कुठेही पासवर्ड दाखवत असतो. आणि सॉन्गचं म्हटलं तर तुम्ही सॉन्ग देखील मी व्हिडिओ म्हणजे RR फाईलमध्ये देत असतो. त्यात जे कसं ॲड करायचं आहे ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघून घ्या. बघू शकता सॉन्ग ॲड करण्यासाठी काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करून मटेरियलचा फोल्डर तयार केलेला आहे, अशा प्रकारे तुम्हाला दिलेलं असणार आहे. ओके, तर येणेपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुम्हाला लगेच समजून जाईल. ओके, तर इथं बघू शकता, इथे मी एक तुम्हाला माझा व्हिडिओ मी स्वतः तयार केलेला दिला असणार आहे. मी तुम्ही असा आत्ता तुम्ही हा व्हिडिओ तयार करणार जे प्रिव्ह्यू बघितला आहे तसा. ओके, तर जे मी व्हिडिओ दिला असेल त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि वरती तीन डॉट वरतीचे ऑप्शन भेटेल. इथे तुम्हाला बघू शकता इथे एक्सपोर्ट ऑडिओवरती क्लिक करून घ्यायचा. बघू शकता सॉन्ग झालेला आहे, व्हिडिओ जस्ट डिलीट करायचा आहे. आता फक्त सॉन्गला खाली घ्यायचं आहे. सॉन्गला खाली घेतल्यानंतर तुम्हाला ग्रुप वगैरे लॉक दिले असेल, कलर फिलवरती क्लिक करून इथं नन करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला इथं ऑलरेडी मी इमेज वगैरे लावलेले असणार आहेत, ते तुम्ही इथं सेट करून घ्यायचे बघू शकता. आणि एकही स्टेप मी हे करू नका, स्किप करू नका. ओके, व्हिडिओ इथं चेंजेस जे काही इफेक्ट असणार आहेत. ओके, पहिल्या ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे, एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता इथं जो मी फोटो दिला आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे, रिप्लेसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. रिप्लेसवरती क्लिक केल्यानंतर जो तुम्हाला आता फोटो समजा आता मला हा चेंज करायचा आहे, तर मी हा इथे सेट करून घेतलेला आहे. ओके, सेट केल्यानंतर बघू शकता आणखीन तुम्हाला काय करायचं, पुन्हा ग्रुपवरती यायचं, त्याच ग्रुपवरती आल्यानंतर तुम्हाला इथं टेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून टेक्स्टवरती क्लिक करून तुम्हाला एडिट ग्रुपवर टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. आता जो तुम्हाला फॉन्ट वगैरे दिला असेल फॉन्ट बघू शकता, तुम्हाला पहिल्यांदाच फॉन्ट यूज करायचा असेल रोबोट रेग्युलर ऑप्शन भेटेल. इथं व्ह्यू ऑल फॉन्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जो फॉन्ट मी दिला असेल इथं बघू शकता थ्री क्लिक करा, इम्पोर्ट टिक ऑफ असेल ऑन करून घ्या आणि इथं फॉन्टवरती क्लिक करा. आता मी जे तुम्हाला फॉन्टवर प्रोव्हाइड केलं असणार बघू शकता कोणता फॉन्ट आहे तुम्ही दिलेला आहे, तर थोडं बॅक आहे तुम्ही, तर फॉन्ट बघू शकता मी इथे तुम्हाला दिलेला आहे कोणतावाला मराठी जो नावाचा फॉन्ट आहे ते दिलेला आहे, तो तुम्ही सेट करून घ्यायचा आहे. मी ऑलरेडी लावून दिले आहेत. ओके, तर तुम्ही दिसत नसतील तर ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, आता थोडं तुम्हाला इथं ग्रुप वगैरे छोटे होतील फॉन्ट ॲड केलताना, मग तुम्ही नंतर इथं वाढवू शकता. वाढवल्यानंतर काय करताय, ते तुम्हाला छोटे छोटे बीटवर दिसतील, ते पटापट तुमचे जेवढे इमेज असेल तुमच्याकडे तर ते इथं सेट करून घ्यायचे बीटनुसार आहे ते. तर मी बघू शकता ॲड करून 3 डॉटवरती क्लिक करून प्ले कंपनीच्यावरती क्लिक केलं आहे. तर लास्टपर्यंत चला, तर मी अशाबरोबर फोटोवर ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता जसं काय बीट मी तुम्हाला दिले आहे, तुम्हाला थोडं बीट समजावं लागणार आहे मला. ओके, तर बघू शकता छोटे छोटे ॲड केले आहेत आणि ग्रुप आहे ते लॉंग प्रेस करून अशा प्रकारे वरती घ्यायचे, म्हणजे आपले फोटोच्या वरती घ्यायचे, मध्ये तुम्हाला रिलिक्स दिसायला लागते. इथं काय हालचाल करायचं नाही, इथे एक एक बीटमध्ये फक्त इमेज ॲड करायचे आहेत. ओके, तर तुम्हाला माहिती असेल कायम आपलं तुम्ही व्हिडिओ बघत असाल. आणि इथं बघू शकता 19.5 तुम्हाला बीट दिलं आहे, ते बीट कुठं ॲड करायची, इथं ॲड करायचं नाही, 19.5 असं घ्यायचं आहे आणि इथं तुम्हाला बरोबर डबल बीट दिलं आहे 19.15 तिथून ॲड करायचं आहे. मग इथून तुम्ही फोटोवर ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर एक नंबरवरती यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून जे मटेरियलच्या फोल्डरमध्ये तुम्हाला PNG वगैरे स्क्रीनशॉट तयार करून दिला आहे तुम्ही सेट करून थोडा झूम करून घ्यायचा आहे. ओके, केल्यानंतर बॅक यायचं, सेकंड पीठ ओपन करून घ्यायचं, इफेक्ट अप्लाय करायचा आहे. बॅक यायचं इफेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला हा जो इफेक्ट असणार आहे, सॉरी 2 नंबरचा इफेक्ट असणार आहे तो आपण कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, तर कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता जसं काय तुम्ही बीटनुसार फोटो सांगणार आहे तसं तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. तर झूम करून घ्यायचं आहे थोडं. ओके, आता इथं पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, इथं हा फोटोला इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही बीटवर ऐकून देऊ शकता. आता तुम्हाला यायचं बरोबर तुम्हाला डबल बीटवर दिलं असेल ते पेस्ट करून घ्यायचं आहे. तर मी इथे पेस्ट केलं, आता इथं बघू शकता, इथं आता बघू शकता तुम्हाला इथे 19.22 इथे पेस्ट करून घ्यायचं आहे. तर मी इथे पेस्ट करून घेतलेलं आहे आणि पुन्हा बॅक आलेलं आहे. बॅक आल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर 1 नंबरचा जो इफेक्ट असणार आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता इथे यायचं आहे तुम्हाला.
झूम करायचं आहे. इथून जेवढे येण्यापर्यंत आपली इमेज लागतील त्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. आणि त्यात एक तुम्हाला चेंजेस आहे, हा ब्लर इफेक्ट आहे तो हाईड करून टाका. ओके, तर ब्लर इफेक्ट आहे तो हाईड करून टाकायचा आहे. आता जेवढं आपण इमेज आपण राहिलेलं आहे ते फक्त सगळ्यांना इफेक्ट हाईड करून आता मी इथं हाईड केलेलं आहे. हाच इफेक्ट मी कॉपी करतो आणि जेवढे आपले इमेज राहिलेलं लास्टपर्यंत त्याला इफेक्ट पेस्ट करून घेतो. अजूनही सबस्क्राईब केलं तर पटकन सबस्क्राईब करा. ओके, येणार नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. ओके, झाल्यानंतर काय यायचं आहे, एक नंबरवरती यायचं आहे. एक नंबरवरती आपण जे आता PNG add केलेलं आहे तर सर्वात आधी आपण आता इफेक्ट कुठं पेस्ट केलं आहे तिथं जाऊया. या दुसऱ्या फोटोवरती आल्यानंतर काय करायचं आहे, जे ब्लर इफेक्ट आपण हाईड केलेलं आहे तिथं अशा परत कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बॅक निघून पुन्हा आपण ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर पहिले आपलं जे आपण इमेज ॲड केलं त्या स्क्रीनशॉटला ॲड करून घ्यायचं आहे आणि जो हाईड केलेला आपण ऑन करून घ्यायचा आहे, तो ऑन केलेला आहे. ओके, आणि ते एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कोपऱ्यावरती सेटिंगच्या आयकॉनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. रिझोल्युशन 10 पिक्सल हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमी करून नक्की सांगा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.